आज मी कोकणातून तुम्हाला मी अळूचं फतफतं कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. ही अळूच्या भाजीसाठी पाणी पानं आहेत, लहान असतात. जशा अळूवडीसाठी पानं मोठी असतात, पण अळूच्या फतफते बनवण्यासाठी म्हणजे अळूची भाजी बनवण्यासाठी पानं ही लहान असतात. मार्केटमध्ये सहज उपलब्ध मिळतील, कोकणात तर असेच मिळतील. आणि देठं वेगळी केलेली आहेत. हे बघा, या देठाची सालं कशी काढायची ते तुम्हाला दाखवते. हे बघा, असे सहज निघतात. या देठाची सालं नक्की काढा, नाहीतर चिरताना ते नीट चिरून घेणार नीट चिरणार नाही, सहज निघते. अशा प्रकारे सगळ्या दांड्याची सालं काढायची. हे बघा, मी सगळी देठाची सालं काढलेली आहेत. आता ह्याचे आपण दोन भाग करायचे आहेत, दोन तुकडे करायचे आहेत प्रत्येक देठाचे. आणि आता हे आपला पान आहे ना अळूचं, त्याचे असे दोन तुकडे करून हे बघा सहज होत आहेत. आणि वरून देठ जे आपण असे मोडणार आहोत ते घ्यायचे. दाखवते हा तुम्हाला. परत अळूची पानं तोडायची. हे बघा, ही अळूची पानं आहेत, मध्ये देठ, हे बघा हे देठं आहेत आणि परत वरती अळूची पानं अशी घेऊन आपल्याला विहीने किंवा तुमच्याकडे चॉपर असेल, चॉपिंग बोर्ड, त्याच्याने तुम्ही बारीक चिरू शकता. असे दोन तुकडे करायचे आणि बारीक चिरायचे आणि मग धुवायचे. छानपैकी बारीक कट करूया विहीने. सगळ्या अळूची पानं आणि देठं बारीक चिरलेले आहेत. सोबत कॉर्न घेतलेले आहेत, एक मोठा कॉर्न घेतलेला आहेत आणि त्याच्या अशा मध्यम आकाराच्या कापलेले आहेत. फणसाच्या बिया आहेत. शेंगदाणे तुम्ही रात्रभर भिजवत ठेवू शकतात किंवा सकाळी कोमट पाण्यामध्ये भिजवत ठेवू शकतात. कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला हा अळू धुवायचा आहे, पण हाताने आपल्याला अळू धुवायचा नाही आहे, कारण का अळूमध्ये खूप खाज असते, त्यामुळे हाताला खाज येईल म्हणून हे पाण्यामध्ये घालत आहे. मोठा चमचा असेल त्याच्याने मिक्स करायचं पाण्यामध्ये, असं दोन ते तीन वेळा पाण्यामध्ये धुवा हा अळू आणि अळूची देठं. ह्या फणसाच्या बिया घालायच्या आहेत, शेंगदाणे, कॉर्न, सगळा कॉर्न घालायचा आहे. कॉर्नमुळे पण छान चव लागते. आता गरजेनुसार पाणी घाला. मी टोपभर पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेते. अजून पाणी घालत आहे. हे बघा, मिक्स करून घेते पुन्हा. आता आपल्या कुकरच्या पाच सहा शिट्ट्या करायच्या आहेत. झाकण लावून घेते. आणि हे बघा, अळूच्या वर पाणी पाहिजे. झाकण लावते. कुकर थंड झाल्यावर अळू चांगलं शिजले शिजला आहे. कॉर्न पण चांगले शिजले गेलेले आहेत. आता आपण फोडणीला घालूया. मी मोठ्या कढईमध्ये अळूचं फतफतं करणार आहे, कारण क्वांटिटी जास्त असल्यामुळे मोठी कढई घ्या किंवा मोठा टोप घ्या. तेल घालत आहे. तेल चांगलं घाला, तीन टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. आता मी लसूण पाकळ्या घालत आहेत, दहा बारा. एक अख्खी लसूण घ्या. लसूण हलकीशी भाजून घ्या तेलामध्ये. गॅसची फ्लेम स्लो करत आहे. आता मी मसाले घालत आहे. मालवणी मसाला दीड टेबलस्पून घाला. हळद एक छोटा चमचा आणि गरम मसाला थोडासा घालत आहे. आता आपल्याला लगेचच जे अळू शिजलेलं आहे ते थोडं घालायचं आहे. आणि झाकण ठेवून दोन सेकंद ठेवायचं आहे. झाकण काढत आहे, त्यामुळे काय होतं, फ्लेवरही छान लागतो. अळूच्या फतफदे फतफदा आपण करत आहे, त्यामुळे स्मोकी फ्लेवर येईल. आता सगळं अळू जे शिजवलेलं आहे कुकरमध्ये ते घालायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवायची आहे. आता चांगली उकळी येऊ दे. चवीनुसार मीठ घालूया.
मिक्स करून घेऊया. एकदम सोपं आहे. हे बघा, आता वरून कोकमा घालत आहे. कोकमा नक्की घाला, कारण का अळूला खाज असते म्हणून. मला तिखट कमी वाटत आहे म्हणून मी एक छोटा चमचा घालत आहे. टोटल म्हणजे दोन टेबलस्पून मालवणी मसाला घातलेला आहे. मिक्स करून घेऊया. अळूच्या फतफदाला चांगली उकळी आलेली आहे. मस्तपैकी बाजूने तरी सुटलेली आहे. जी फोडणी खमंग अशी घातलेली त्यामुळे छानपैकी तरी सुटलेली आहे. आता आपल्याला वरून ओलं खोबरं घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. मस्तपैकी सुगंध दरवळत आहे. आणि ही रेसिपी नक्की नक्की करून बघा, पोटभर असं जेवण होईल. खूप छानपैकी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल ही रेसिपी. आणि कॉर्न नक्की घाला. जर फणसाच्या बिया असतील आणि आता या सीझनमध्ये फणसाच्या बी बिया सगळ्यांकडेच असतील तर नक्की आवर्जून घाला. आपले तयार झालं अळूचं फतफतं. गॅस बंद करूया.